नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया.
तेच नॉर्मल पद्धतीनं केळ्याच्या पोळी बनवायचं सोडा. आता मी आलेले आहे एकदम न्यू आणि एकदम सिम्पल पद्धत केळाच्या पोळी बनवायची. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
आज एक मस्त अशी रेसिपी बघणार आहे. तर त्यासाठी घेतलेले आहेत केळं. तर केळं आपण साईडला ठेवूया. तर त्याच्यासाठी पहिलं गव्हाचं पीठ मळून घेऊया. इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, चाळून घेऊया. मैदा घेतलेला आहे थोडासा. तर पीठ चाळून घेतलेलं आहे. मीठ टाकूया, अशी हळद. आता पीठ मळून घेऊया, थोडं थोडं पाणी ओतून. तर एकदा एकदा असं मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी ओतून पीठ छान असं मऊ मळून घेऊया. मैदा नाही वापरला तरी बी चालतंय, नुसत्या गव्हाच्या पिठाचं मळलं तरी बी चालतंय पीठ. मी जास्त नाही, थोडासा वापरलेला आहे. छान असं मऊ पीठ मळून घेते. पीठ छान असं मऊ मळलेलं आहे. आता ह्याला झाकून ठेवूया. इथं घेतलेला आहे एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. एकदम बारीक रवा घेतला एक वाटीभर, आणि एक वाटीभर गूळ किसून घेतलेला आहे, एकदम बारीक असा किसून घेतलेला आहे. तर आपण रवा खूप छान भाजून घ्यायचा आहे पहिल्यांदा. तर कढाई चांगली गरम झालेली आहे, रवा भाजून घेऊया. एकदम बारीक रवा घेतलाय. तुमच्याकडे मोठा रवा असला तर थोडासा मिक्सरला फिरवा त्याला. पूर्ण व्हिडिओ बघा, मस्त खूप छान रेसिपी होणार आहे. तूप टाकून रव्याला भाजून घेऊया.
तूप ओतून भाजून घेऊया. छान बारीक गॅस करून का नाही भाजून घ्यायचा रवा. रवा आपण बारीक गॅसवर भाजतोया, तोपर्यंत केळं आपण मिक्सरला लावून घेऊया. तर केळं मोडून मिक्सरला लावून घ्यायचं बारीक असं. सगळी केळं मिक्सरात घेतलेले आहेत, बारीक करून घेऊया. असं बारीक करून घेतलेलं आहे एकदम. आपला रवा बी आता इकडे छान भाजलेला आहे. बारीक केलेला ह्याच्यात वतून घ्यायचा आहे रवे. आता आता मिक्स करूया. मिक्स करून आणि रव्याला भाजून घ्यायचा. छान मिक्स करून घेतलेला आहे, भाजून बी घेतलेला आहे. आता ह्याच्यात टाकूया ही गूळ आपण किसून घेतला होता बारीक. चांगलं मिक्स करायचा. तर सगळा गूळ असा विरघळून घ्यायचा आहे पूर्ण. त्यापाय गूळ किसूनच घ्या, नाहीतर गुळाची पावडर बी मिळते, ती बी वापरलं तरी बी चालतंय. हे पा कसं गुळाला पाणी सुटायला लागलेलं आहे. पोळीचं बनवतोय ना पूर्ण, तसं ह्याला बी छान असं मिक्स करून बनवून घ्यायचं आहे. बघा कसा कलर मस्त झालेला आहे. आपण गूळ हिन वापरलाय म्हणताना. आणि सगळ्या अशा गाठ्या पाक फोडून घेतलेल्या. मग अशा किती गाठ्या दिसायला आलत्या बघा. लागलेलं आहे छान असं, अजिबात कुठं चिटकलेलं नाही, काय नाही. पूर्ण घट्ट करून घ्यायचं, म्हणजे आपणाला भरून व लाटायला यायला पाहिजे. काय भारी झाले, सारखं हलवत राहायचं. पाणी शिजवून घेतलं मी थोड्या वेळ. पूर्ण घट्ट झालेला आहे, अजिबात चिटकलेला नाही. एकदम असा मस्त गोळा बनायला लागलेला आहे. भारीच गोळा झालेला आहे. हे बघा, अजिबात चिटकलेलं नाही. आता गॅस करूया बंद आणि थोडंसं याला थंड करून घेऊया. तर आपण बघूया पीठ बी आपलं मऊ झाले का. तर पीठ बी आपलं मऊ झालेलं आहे. थोडंसं तेल लावून का नाही आणि थोडं मळून घेऊया. थंड होऊस तर ती रवा आपला. तर खूप छान भिजलेलं हे पहा, कसं वर यायला लागले फुगून.
आता ही बी चांगलं थंड झालेलं आहे. ह्याचं काय करूया, गोळं बनवून घेऊया आपण. पटापटा भरायला येत आहे. हे पहा किती छान असं गोळं मस्त बनायला लागलेले आहेत. तर इथं 4-5 तयार करून घेतलेलं आहेत आणि थोडंसं उरलेलं आहे, नंतर न करून घेते. तर आता पिठातला एक गोळा तोडून घ्यायचा आहे. तर हातावर असं घासून घ्यायचं, पिठात बुडवायचा आणि जसं पुरणपोळीला करतो ना त्याच पद्धतीनं करून घ्यायचं. एक ह्याच्यात भरून घेऊया. बंद करून घ्यायचं. पिठात बुडवायचं, थोडं हाताने असं प्रेस करायचं, हलक्या हाताने करून घेऊया. पीठ लावूया थोडंसं. चवीला तर एकदम खूप छान लागतात. आपली पोळीला झालेली आहे, अजिबात कुठं फुटलेलं नाही, काय नाही. वर तवा बी ठेवलाय, तवा चांगला गरम आहे. इथं घेतलेला आहे तूप बी घेतले, तेल बी घेतलेलं आहे, मिक्स केलेलं आहे आणि गरम करून घेतलं. तर मस्त पोळी आपण भाजून घेऊया. दुसरी बी पोळी तयार करून घ्यायची. घेऊया ह्याला बी ह्याला पद्धतीनं करून घ्या. इकडे बी फिरवून घेऊया. अजिबात फुटत नाही, काय नाही, मस्त होतात. तेल लावूया, तेल तूप. तर मस्त अशा फुगायला लागलेल्या आहेत. हे पहा काय भारी टम्म अशा फुगायला लागलेत मस्त. गॅस मध्यमच करा, गूळ घातलेला आहे. बघा कशा फुगायला लागलेत मस्त. काढून घेऊया. तर सगळ्या पोळ्या अशाच करून घेते. तर मस्त अशा फुगायला लागलेल्या आहे आपल्या, टम्म व्हायला लागलेत पोळ्या.
कलर बी काय भारी यायला लागलाय, मस्त असा कलर आलेला आहे. काढून घेऊया. बघा किती साऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर मस्त आपल्या बघा केळाच्या पुऱ्या हे केळाच्या पोळ्या बनवून मस्त अशा रेडी झालेल्या आहेत. आणि किती झाले बघा, मस्त खूप लय झालेले आहेत. हे पहा काय भारी झालेले आहेत, मस्त झालेले आहेत, खूप छान. तोडून बी दाखवते एक तुम्हाला, तर तोडून दाखवते. खूप मस्त झालेले आहेत, खूप गरम आहेत अजून. हे मस्त झालेले आहेत, आतनं किती छान चौकड भरलेला आहे, गरम आहे त्यामुळं. तर मस्त झालेल्या आहेत पोळ्या, तुम्ही बी नक्की करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा आणि शेवटपत्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.